नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की चीन आणि अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की चीन आणि अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाला जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी करा एकदा ऑल, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की चीन आणि अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. तुमच्या मनातील सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी बघितलं तर अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये संघर्ष दिसतोय. मागच्या 1-1.5 महिन्यापासून अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू आहे. प्रथम अमेरिकेनं चीनवरती टॅरिफ लावलं आणि त्यानंतर चीनने अमेरिकेवरती टॅरिफ लावलं. सध्याच्या कंडिशनला आपल्या सोयाबीन बाबतीत विचार केला तर चीनने अमेरिकेतून येणाऱ्या सोयाबीन, सोयातेल, सोयापेंड याच्यावरती तब्बल 15% आयात शुल्क हे वाढवले. याच्यामुळं आता झालंय कसं तुम्हाला सांगतो की बाबा हा संघर्ष जो आहे याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा कधी वाढणार हा जो प्रश्न याचं उत्तर आता देतो. लक्षात घ्या मित्रांनो, आपण जर बघितलं तर चीननं अमेरिकेतून येणाऱ्या सोयाबीन, सोयातेल, सोयापेंड याच्यावरती आयात शुल्क वाढवलं. म्हणजे तिथला जो सोयाबीनचा त्या ठिकाणी असणारे मागणीचा जो पुरवठ्याचा जो संपूर्ण समीकरणाचा अंदाज व जी काय मागणी पुरवठा ती खोळंबली.
अशा परिस्थितीमध्ये आता कसे तिथला बाजारभाव थोडा घसरणार साहजिक आहे आणि तिथला जो कास्तकार बांधव अगोदरच त्या ठिकाणी अडचणीत होता भाव कमी म्हणून, आणि हे घडल्यामुळे तर आणखीन अडचण झाली. आता याचा परिणाम कसा होणार? मे महिन्यात जी सोयाबीनची पेरणी अमेरिकेत सुरू होणार ती पेरणी 100% सोयाबीन बाबतीत तरी घटताना दिसणार. सोयाबीनच्या पेरणीच्या ऐवजी इतर पिकांना पसंती दिली जाणार. याच्यामुळे मे महिन्यामध्ये सोयाबीनच्या पेरणीचं चित्र स्पष्ट होणार. आणि तुम्हाला सांगतो, जून आणि जुलै महिन्यापासून जर भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी यायला लागली, काहीच आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं मत आहे. म्हणजे चीन अमेरिका संघर्षाचा खरा परिणाम मे महिन्यात सोयाबीनच्या पेरणीवर होईल आणि त्याचा परिणाम मग जून जुलैमध्ये सोयाबीनच्या बाजारभावावरती होणार. आणि तुमचा जो प्रश्न आहे की मग अखेर कधी वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, तर या प्रश्नाचं उत्तर आहे की जून महिन्यापासून सोयाबीनचा बाजारभाव खास करून वाढायला आपल्याला या ठिकाणी चालना मिळताना दिसेल. आणि मला वाटतं की आपल्याला मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत सोयाबीनची भाव पातळी 4400-45 पर्यंत येताना दिसेल आणि त्यानंतर 4,500चा बाजारभाव जो क्रॉस होईल तो जून किंवा जुलैच्या एंडिंगपर्यंत होऊन जाईल. म्हणजे अखेर कधी वाढणार चीन अमेरिका संघर्षामुळे सोयाबीनचा बाजारभाव, तर खऱ्या अर्थानं 15 मे नंतर सुरुवात होईल, पण जून जुलैमध्ये सोयाबीनचा भाव वाढू शकतो. विक्रीचा विचार करत असाल, एक तुम्हाला सिंपलचा फॉर्म्युला, जास्त डोक्याला ताण घ्यायचा नाही. भाव 4400-4500 आसपास सोयाबीनची विक्री करा, ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला फायदा मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला लाईक करा, इतर कास्तकार बांधवांना पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे आणि बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.